नमस्कार, युवा दर्पण लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बीड शहरामध्ये झालेल्या चोरांच्या सुळसुळाटाबाबत. वार रविवार दिनांक 14 जुलै 2024, वेळ रात्रीचे 3:15, बाहेर जोरदार पाऊस कोसळत असून एवढ्या रात्रीच्या वेळेला देखील काही नागरिक हे रस्त्यावर चहा पितानाचे दृश्य दिसून येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मंडळी एवढ्या रात्रीच्याला रस्त्यावरच चहा का पित असतील बरं, तर जाणून घेऊयात त्यामागील कारण. मागील 15 दिवसांपासून बीड शहरामध्ये सर्वच भागात चोरांचा अक्षरशः सुळसुळाट झाला असून बीडकर मात्र चोरांच्या या त्रासाला पुरते वैतागले असून हैराण होऊन ते रात्रभर पडत्या पावसात देखील गस्त घालण्यासाठी जागरण करत आहेत. या दृश्यामध्ये चहा पिणारे नागरिक देखील त्यांच्या भागात म्हणजेच बीड शहरातील मित्रनगर एकता कॉलनीमध्ये गस्त घालण्यासाठी जागरण करत आहेत, परंतु जोरदार पाऊस कोसळत असल्यामुळे त्यांना चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. चला तर मग त्यांच्याशी बातचीत करूनच जाणून घेऊयात खरोखरच बीड शहरामध्ये चोऱ्यांचं प्रस्थ माजलेलं आहे की केवळ अफवांचा बाजार भरलेला आहे ते.
माझं नाव दीपक जाधव,
एरियाचं नाव सांगा
मित्रनगर, एकता कॉलनी, बीड.
आणि कधीपासून तुम्ही हे म्हणजे हे करता?
जवळजवळ एक आम्ही 10-15 दिवस झाले चालू आहे आमचं. काय एक 10 दिवसापासून आमचं जागरण चालू होतं आणि नियोजन आखून आम्ही गल्लोगल्ली, आमच्या गल्लीत तर आम्ही 4-4 5-5 जणांचे ग्रुप करून एक 5-6 जणांचा ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही रोजची रोज जागत आहोत.
तुम्ही एका ग्रुपमध्ये किती लोक म्हणले
तरी ते एक 12-13 जणांचा आहे ग्रुप आमचा.
आणि किती ते किती नेमकं तुम्ही रात्री जागता?
तरी आम्ही जास्तीत जास्त 1 ते 5:30पर्यंत जागरण असतं आमचं. गांभीर्याने समजा असं कंटिन्यू फिरत राहा असं नाही, किंवा राऊंड तर चालूच असतात आमचे.
आणि या तुमच्या ज्या गस्तीच्या दरम्यान काही तुम्हाला असं संशयास्पद काही आजपर्यंत आढळलंय का?
भरपूर वेळेस आदळले सर. संशयास्पद आदळलं म्हणजे कुठं आवाज आला गच्चीवर की बाबा कुठं मागच्या कॉलनीमध्ये आरडाओरडा झाला बाबा, कुठं दगड आला, दगड मारला, असं भरपूर वेळेस ऐकलं आम्ही.
कुठल्या भागात? हां,
जाऊ जाऊ बघितलं पण तिथं असं नाही की आमचीच गल्ली असावा किंवा दुसरी गल्ली असावा, कोणत्याही गल्लीत गेलो आम्ही.
कुठल्या भागात?
रायगड कॉलनी असेल किंवा त्रिमूर्ती कॉलनी असेल असे, आणि क्रांती कॉलनीत पण आवाज आला होता, तिकडं पण गेलो होतो आम्ही.
म्हणजे सर्व भागामध्ये सध्या गस्त चालू आहे.
गस्त चालू झाला आहे चांगला. आमच्या ह्याच भागा म्हणून आहे नाही म्हणून तुळजा चौकाच्या वर पण चालू आहे, तिकडं पण फार प्रमाणात आता जागरण चालू झाले.
पोलीस प्रशासनाचं कशा प्रकारे सहकार्य लाभलं?
आतापर्यंत तर काही सहकार्य नाही दिसलेलं आम्हाला, म्हणजे राऊंड वगैरे काही नाही दिसलेला, पण एक अशा 2-3 दिवसात जरा झाले दिसायला लागले ते.
म्हणजे पोलीस प्रशासन सध्या
सज्ज झालेत, झाले सज्ज, आता यायला लागले, ॲक्शन मोडमध्ये आलेले आहे.
ऍक्शन मोडवर आलेलं आहे असं म्हणायचं. तुमच्या भागामध्ये कधी पोलिसांनी भेट दिली?
काल दिलेली आहे, आज दिलेली आहे, आमच्या निदर्शन आले ना, मित्रांमध्ये दिली आहे.
मित्रनगरमध्ये
नमस्कार, मी ॲडव्होकेट बारगजे शैलेंद्र, एकता कॉलनी, मित्रनगर, बीड.
किती दिवसापासून जागृत आहे?
सर, साधारण आम्ही 15 दिवसापासून जागे आहोत सर. जेव्हा जेव्हा व्हॉट्सअपवर आणि इतर सोशल माध्यमावर चोऱ्यांचा प्रकार दिसून येतो आहे, चर्चेमध्ये आहे, त्या दिवशीपासून आम्ही आमच्या कॉलनीमध्ये गस्ती घालणं, ग्रुप बनवणं आणि वेळोवेळी पोलीस प्रशासन, राहणारे सोबत राहणारे नागरिक आणि सामाजिक कॉलनीमधले कार्यकर्ते, इतर पॉलिटिकल पुढारी, शिक्षक हे सर्वजण इथं राहतात. ह्यांच्या कानावर ह्या गोष्टी घालणं. इथं शिक्षणाचं माहेरघर म्हणून समजलं जातं हा एरिया, कारण इथं नवगण कॉलेज जवळ आहे, मेडिकल कॉलेज जवळ आहे, इथं विद्यार्थी संख्या जास्ती राहते. त्यामुळं कॉलनीतील सर्व सदस्यांनी, इथल्या सर्व राहणाऱ्या नागरिकांनी सूचित केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही एकामेकाला संशयित लोकांची माहिती विचारतो आणि आलेले लोकांची माहिती विचारून त्या लोकांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा जेव्हा ह्या एरियामध्ये काही नवीन चेहरे येतात तेव्हा तेव्हा त्यांचं ओळख पटणं कठीण होतं. बऱ्याच वेळेस म्हणजे काय होतं की विद्यार्थ्यांचे पालक किंवा विद्यार्थ्यांचे नातेवाईक इथं येतात, त्याच्यामुळं लक्षात येत नाही की नेमकं कोण आहे. असं प्रत्येकाला त्रास द्यायची भूमिका आमची नसते, परंतु आम्ही चौकशी केल्याशिवाय सोडत नाहीत. आम्ही सर्वजण सामान्य नागरिक, इथले सर्व एकता कॉलनीमधले सर्व राहणारे लोक हे जागृत आहेत आणि एकामेकांना सहकार्याची भावना ठेवतात, एकामेकाला धरून म्हणजे सगळ्या गोष्टी विचारपूस करून करतात आणि असा कुणालाही मानसिक त्रास होऊ नये अशी कुणाचीही वागणूक ह्या एरियामध्ये आमच्या एकता कॉलनीमध्ये नाही. आता साधारण सर 3:15च्या आसपास वेळ झालेला आहे सर.
भिजायला लागलो तू तुझी बाईट राहू दे तिकडं.
आम्ही आमची एकता कॉलनी
ते एकता मित्र प्रेम तुझं भिजायला लागलो तू तुझी बाईट राहू दे तिकडं.
साधारण सर 3, 3:15चा वेळ झाला.
ते एकता मित्र प्रेम तुझं.
जे लोकप्रतिनिधी आहेत तुमच्या भागातले, त्यांच्याकडून तुम्हाला या कामात काही मदत झाली का? काही आश्वासनं वगैरे दिली का त्यांनी? काही इथे येऊन भेटी वगैरे दिल्यात का?
नाही सर, आम्हाला कोणत्याही पद्धतीचे लोकप्रतिनिधीकडून कसल्या प्रकारची सहानुभूती किंवा मदत, काही मार्गदर्शन काही लाभलेलं नाही आहे.
मार्गदर्शन वगैरे काही लागलं नाही.
कोणत्याही लोकप्रतिनिधीने अद्यापपर्यंत तरी इथे एकता कॉलनीमध्ये येऊन भेट दिलेली नाही आहे. सामान्य नागरिकापर्यंत कोणापर्यंत पोहोचलेले दिसून येत नाहीत आणि कोणत्याही प्रकारचं सहकार्य नाही आहे सर.
ते आम्हीच नियोजन आखून वगैरे 2-3 दिवसात आम्ही नियोजन करून गस्त सुरू केली. किंवा कोणाचे मार्गदर्शन असं नाही की आमच्या इलाक्यातले जे पोलीस आहेत किंवा माजी सैनिक आहेत यांचंच मार्गदर्शन लाभून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली राहून नियोजन करून आम्ही गस्त सुरू केली.
म्हणजे लोकप्रतिनिधींच्या कानावर घातले का कधी?
पुरा कानावर घालायची तर समजा आम्ही तर नाही घातलेलं, पण वेळ नाही आहे कानावर घालायची, कारण आम्हाला जसं कळतंय तसं त्यांना पण कळत असेल ना.
एक माणूस म्हणून त्यांनी पण थोडंफार, जसं की लोकप्रतिनिधी मतं मागायला जसं दारोदारी येतात, तसं आज त्यांच्याच वार्डातील त्यांच्याच भागातील जसे लोक अडचणीत आहेत, तर अडचणीच्या काळात नागरिकांना मदत करण्याचं त्यांचं कर्तव्य असून त्यांनी आपल्या भागातील नागरिकांना भेटी देऊन त्यांना सहानुभूती देऊन त्यांना आधार देऊन आणि त्यांना होता येईल तेवढं सहकार्य करून हे लोकप्रतिनिधी सहकार्य करण्याची गरज आहे, मार्गदर्शन करण्याची गरज आहे.
मार्गदर्शन. आता पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला याच्यात कशा प्रकारची मदत होते आणि काय अपेक्षा आहेत तुमच्या पोलीस प्रशासनाकडून?
आम्ही रोज संध्याकाळी एक 12-13 जणांचा आमचा रोज संध्याकाळी एक गट काम करतो. दर दिवशीला ठरल्याप्रमाणे आमचे नागरिकांचे, इथले रहिवासी नागरिकांचे पूर्ण एक आम्ही ग्रुप केला आहे व्हॉट्सअपचा. व्हॉट्सअपचा ग्रुप केल्यामुळे त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला आम्ही गट केलेले आहेत. प्रत्येक दिवशी त्या गटाचं काम आहे की त्यांनी येऊन हजर राहून आपापली ड्युटी वेळेवर व्यवस्थित करणं. पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती की ह्या गटाची नोंद कुठेतरी शासकीय शासन दरबारी घ्यावी आणि आम्हाला पोलीस मित्र म्हणून एक प्रमाणपत्र देण्यात यावं, जेणेकरून उद्याच्याला जर काही घटना घडतीये तर त्या घटनेला आम्ही पूर्ण पद्धतीने मदत करू शकू कायदेशीररित्या. एवढीच मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
या भागातील म्हणजे बाकीच्या इतर ज्या कॉलन्या आहेत त्यांच्यात आणि तुमच्यात कशा प्रकारचा समन्वय आहे?
काय पहिला तर नव्हता समजा, ह्या चोराच्या सुळसुळाटामुळे कनेक्टिव्हिटी तरी झाली किंवा त्यांच्यासोबत संभाषण झालं, ओळख झाली. आज तर काय युरी रामधाम नव्हता, हे पोलीस चोरामुळे तरी समजा बोली चाली वाढली, त्यांची संपर्क आला, ग्रुप वगैरे ओळख झाली,
व्हॉट्सअप ग्रुप बनवले,
म्हणजे एका भागात जर काही झालं तर दुसऱ्या भागामध्ये तुमचं
लगेच
कनेक्टिव्हिटी लगेच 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 मदत होते, लगेच जातो, बघतो, भेटून येतो, शहानिशा करतो, त्यांची भीती दूर करतो.
मदतीसाठी बोलावलं जातं, येत जावं लागतं, माहिती होते.
या भागातल्या गल्लीतल्या आपल्या सर्व लोकांचं सहकार्य लाभतंय का? ज्यांचं नाही लाभत अशांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
अशांना असं सांगतो की बाबा स्वतःवर वेळ येण्याची वेळ पाहू नका.
नाही, अगोदर याचं उत्तर द्या की
सर्व लोक सहकार्य नाहीत करत. समजा 13 जणांचा ग्रुप जर असेल तर 8 जण येतात, 9 जणच येतात. तर बाकीच्यांनी बी किंवा स्वतःचं घर लुटून नेण्याची वेळ पाहू नये किंवा सर्वांसोबत सहकार्याची भूमिका करून बाहेर यावा, गस्त घालावा किंवा स्वतःचं घर
किती जणांचा ग्रुप आहे आणि किती जण हजर आहे?
चाललंय हे कधी वैयक्तिकरित्या चाललेलं आहे, हां, सगळ्यांसाठी.
जवळ होत नाही. हे चाललंय, हे सगळ्यासाठी चाललंय ना.
आज जे समजा काही ठराविक लोक जे जागरण करतात, गस्त घालतात, तर हे काय वैयक्तिकरित्या कोणाचं एकट्याचं किंवा दुकट्याचं काम नाही, तर हे प्रत्येकानं आपली स्वतःची जबाबदारी म्हणून ही पार पाडण्यात यावी अशी जे समजा येत नाहीत नागरिक, त्यांनी सहकार्याची भावना ठेवून की आपण सर्व एकच आहोत, एकच राहण्याची गरज आहे आणि कुठलीही घटना, वाईट घटना घडण्याची वाट पाहू नये. तर त्यासाठी त्यांनी पण थोडंसं आपण एका कॉलनीत राहतो, त्याच्यामुळे प्रत्येकानं आपण सर्व एकच बाबा चला सगळ्यांनी एकत्र राहून काही कालावधी किंवा काही दिवस हे समजा धोक्याचे आहेत, तर तेवढ्यापुरतं तरी किमान जागरूक राहून सहकार्याची भावना ठेवावी.
जागृत राहून हे करावं
आजचा जो तुमचा गस्त पथक आहे आजचं, त्या पथकामध्ये नेमके किती सदस्य होते, त्यापैकी किती हजर आहेत, किती गैरहजर आहेत आणि मग जे गैरहजर आहेत त्यांना काय सांगणार आहेत तुम्ही?
हां, आज सर आमचे 11 ते 12 लोकांचा गट होता सर हजर राहण्याचा, पण त्यातील साधारण एक 7 ते 8 जण आम्ही हजर आहेत सर. त्याच्यामध्ये जाधव साहेब आहे, मी आहे, उद्याच्या तारखेत आहोत सर आम्ही. परंतु नैतिक आणि सामाजिक गोष्टींचं भान ठेवून आम्ही संख्या कमी असल्यामुळं स्वतः कोणीही म्हणजे गटातील किंवा नागरिकांनी त्याला कोणीही आम्हाला आव्हान न करता आम्ही हजर आहेत सर. पण माझी एकच विनंती आहे की जे समजा एकता कॉलनी जे आपल्या कॉलनीचं नाव आहे त्या कॉलनीप्रमाणे सर्वजणांनी एकतीची भावना ठेवून एक घरगुती एक कौटुंबिक भूमिका स्वतःची नैतिकता ठेवून हजर राहावं, ही सर्व जे गैरहजर आहेत त्यांना विनंती आहे सर.
किंवा माझी बारी काल होती किंवा उद्या आहे म्हणून मी उद्या नाही यायचं, किंवा माझी बारी 2 दिवसानंतर आहे तर मी आज काय यायचं, ही भावना न सोडता डायरेक्ट बाबा गस्तीला यायला पाहिजे लोकांनी. कारण वेळ कुणावर कधी काय येईल हे सांगता येत नाही ना. हे एक आणि दोन जणांनी होऊ शकत नाही, सोबत केलं तरच होऊ शकतं ना. ग्रुप केलेच कशासाठी आपण, एक जणासाठी नाही आहे ते.